कितवी बारी?
ही पहिलीच आहे.
<laughs> पहिलीच बारी.
त्या जावळीच्या खोऱ्यातले हे तीन गड खेड तालुक्यात येतात.
इकडे मित्र कंपनी सगळी इकडे वरती गेली होती, पण आता इकडे काहीतरी गुप्त माहिती भेटली आपल्या पुढे आहेत. त्यात ना एक ठिकाणी विमान आहे, आम्हाला तर माहितच नाही, ओरिजिनल विमान आहे बरं का. तर त्या तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आज जात आहोत ना, म्हणजे जरा फिरायचं आहे, रसाळगड बघायचं आहे. रसाळगड बघायला जायचं आहे आणि सगळे मित्र वगैरे आहेत, तुम्ही पाठीमागे बघू शकताय. आणि बघूया अजून आपल्याला पुढे अजून एक मित्र जॉईन करणार आहे. तर सगळ्यांना विनंती राहील की चॅनल आपली सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघताच ना तुम्ही आता इतर दापोलीचा पण लय सपोर्ट केला तो केला, परत उंबरठाणचा लय मस्त चालला आपला व्हिडिओ. अशा अनेक व्हिडिओ भारी भारी चालले, तर याला पण तुम्ही सपोर्ट करा नक्की. तर चला आता आम्ही अर्ध्या रस्त्यात थांबलोय. तर हे तुम्ही बघू शकता, हे नारगोली म्हणून इथं बघा बोर्ड पण लावलेला आहे पुढं, नारगोली म्हणून तिथं थांबलोय आम्ही. आणि आपल्याला जायचं आहे आता खेडला, कारण खेडपासून पुढं आहे. आणि सगळे आपले मित्र कंपनी इथं आहे. अजून अजून पुढं एक मित्र जॉईन होईल आपल्याला आणि इकडे जायचं आहे आपल्याला. तिकडनं बघा लाल परी आलेली आहे मस्त. हा गाईड तिथं आपल्याला जॉईन होणार आहे, गाईड जो आहे ना तो जॉईन होणार आहे. तर मग बघूया, चला व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा लाल परी गेली गेली. तर चला मग आपण पण जाऊ आता. तर मित्रांनो आता मित्राकडे आलोय आणि इथं बघा बाप्पांचं आगमन लवकरच झालंय. का बरं एवढ्या लवकर आणतात?
आमच्याकडे प्रतिपदेला पाडव्याला गणपती बरेच जण स्थापन करतात.
हम्म असं आहे काय?
हम्म, खेडमध्ये.
हम्म म्हणजे खेळ आधी देतात सगळे.
हा, ज्यांचा नवसाचा असतो ते तीन दिवस जास्त सेवा करावी, करायला मिळावी म्हणून दोन दिवस अगोदर आणतात.
हां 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 आणि किती दिवस ठेवतात जवळपास?
काही काहींचा दहा दिवस असतो, काही काहींचा पाच दिवस.
हम्म असं आहे का?
आपला पाच दिवस आहे गौरीच्या विसर्जनासोबत जाणं.
तर मित्रांनो चला आपण पण आता दर्शन घेऊया आणि आपल्याला जायचं आहे रसाळगडावर ना, तिथं जाऊया.
हो, नाश्ता करून जाऊया. हो.
हा तर मित्रांनो आता आम्ही आलोय खेडात आणि खेडात ना एक ठिकाणी विमान आहे. आम्हाला तर माहीतच नाही, ओरिजिनल विमान आहे बरं का. तर ते आता इथं गार्डन मध्ये ठेवलंय आणि आपला मित्र आहे त्याला पण आपण विचारू ते नेमकी कुठून आणि कसं आलं ते. तर आपल्या इकडे बघू शकता मित्र कंपनी सगळी आहे आणि इथं विमान आहे. हे बघा.
रात्री अभ्यास केलाच ना? नाही अभ्यास केला मी.
चेतन भाई कसं काय आलं रे इकडं?
हे स्मृतिप्रित्यर्थ आणलंय.
हा म्हणजे कुठून आणलंय?
हे आपला एअरफोर्स मधून रिटायर्ड विमान आहे आणि दुसऱ्या महायुद्धात शिवतर म्हणून गाव आहे खेडचं, त्याच्यामध्ये बरेच वीर धारातीर्थ पडले, मग त्यांच्यासाठी एक मानवंदना म्हणून हे विमान आणलंय.
हा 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 म्हणजे कुठून आणलंय नेमकी काही?
हे आता आपल्याला नक्की सांगता येणार नाही, पण रिटायर्ड विमान आहे एअरफोर्सचं असं.
हा ओके ओके. शाळेला ओरिजिनल विमान आहे बरं का मित्रांनो.
हे बाबा आपटू बिपटू नको, हे कॅमेरे आहेत.
हे बघा इथं मस्त,
का बाबा तू नको किडे करू दादा, बघ फक्त.
हे बघा मस्त आहे एकदम ओरिजिनल आहे बरं का. पहिल्यांदा बघायला मिळालं एवढ्या जवळून.
तर मित्रांनो निसर्गाचा आस्वाद घेत घेत शेवटी आम्ही पोहोचलो रसाळगडाच्या पायथ्याशी. आता इथून फक्त चार किलोमीटर बाकी आहे. चार किलोमीटर आता जायचं आहे. एकदम भन्नाट अनुभव. तुम्ही हे समोर जे बघताय ना डोंगर, इतकं भारी वाटतं ना रस्त्याला येताना, तुम्हाला काय सांगू मी. म्हणजे हे बघा तुम्ही बघू शकता, हे डोंगर इतके भारी वाटतात, एक नंबर इतकं भारी वाटतं ना. अवश्य या ह्या टायमाला, इतका आस्वाद भारी घ्या निसर्गाचा. त्या तर मित्रांनो हा जो आस्वाद आहे ना हा तुम्हाला इकडेच भेटेल कोकणात. कोकणात म्हणजे सगळीकडे सह्याद्री रांग जेवढी आहे ना तेवढी खतरनाक. म्हणजे तुम्ही बघा ना काय व्ह्यूज आहेत. चायला ड्रोन राहिला असताना तर. तर मित्रांनो फायनली ना आता आम्ही रसाळगडाच्या पायथ्याशी आलोय आणि इथून आता वरती जायचं आहे. तिकडनं वाटतं पायवाट आहे. कुठून पायवाट आहे?
ठीक आहे, इथून हा सरळ
तिकडनं ना, तिकडनं पायवाट आहे. आणि इथून जो नजारा दिसतायत ना एक नंबर खतरनाक. हे बघा. आणि तिथं ना गाव आहे. कोणतं गाव आहे ते?
हे खाली निमणीची वाडी आहे, rasalgad.
चिमणीवाडी.
निमणीची वाडी का? हा तिकडे ते आहे. आणि आमचा एक कॅन्डिडेट तो तिकडे गेलाय. उस्तर पास्तर करायची पक्की सवय ना, म्हणून हा हा इकडे गेलाय.
खतरों के खिलाडी.
आणि आपल्याला जायचं आहे वरती, तिकडनं पायवाट आहे. चला जाऊया. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आता गडावर. तर मित्रांनो गडावर चढल्या चढल्या इथं पिंड आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि इथून जो नजारा दिसतो ना तो एक नंबर. हे बघा कडक. मित्रांनो इकडनं गाव पण आहे, म्हणजे इकडनं हा बघा इकडनं हा किल्ला आहे. हा इकडे तुम्ही बघू शकता हा किल्ला आहे आणि खाली लगेच ना घर आहे, म्हणजे कोणीतरी वाडी आहे गावाची. हे बघा मस्त वातावरण. विचार करा किती भारी असेल यांचं जीवन, म्हणजे वातावरण बरं का. बाकी इतर वेळेस तर लय बेकार अवस्था होत असेल पावसाळ्यात वगैरे, भीतीचं वातावरण वगैरे ते आहेच. चला बघूया आता पुढं भरपूर आता आपल्याला चेतन सर पुढं माहिती पण सांगणार आहे, ते पण आपल्याला बघायचे आहे. तर चला मग. तर मित्रांनो आता जर लय पाऊस झाला आणि लगेच बघा ऊन पडला आणि वातावरण एकदम फ्रेश झालं लगेच, एक नंबर.
गावाला पहिल्यांदा आलाय, दुसऱ्यांदा.
इकडे मित्र कंपनी सगळी इकडे वरती गेली होती, पण आता इकडे काहीतरी गुप्त माहिती भेटली आपल्या पुढं आहेत पादीर भाई आहेत तिकडे, आता ते आपल्याला सांगणार आहेत बाकीची माहिती.
लिंबू मिरची घेऊन जातात देवस.
तर चला मग. तर मित्रांनो इकडनं एकदम छोटी वाट आहे, हे तुम्ही बघू शकता.
हो.
तर मित्रांनो इकडनं रस्ता होता पण तो चुकीचा आहे वाटतं काहीतरी. आता माहिती भेटली परत अजून नवीन, तर चला परत अजून वरती जायचं आहे. चला मग, चला मग. आपली आता मॅगी दनांतर दनांतर राहिली, आता मॅगी कुटायची काय कर.
तर मित्रांनो इथं तुम्हाला ना म्हणजे तुम्ही ज्यावेळेस एंट्री कराल ना, प्रत्येक ठिकाणी असं बघा थोडं थोडं माहिती दिलेली आहे प्रत्येक ठिकाणी. आणि आपल्याला जायचं आहे इकडनं वरती. हे बघा इथंच आहे आपला एंट्रन्स. हे बघा. तर मित्रांनो इथं फायनली पोचलोय जरा वरती. आणि इथं बघा मारुतीचं मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत ना खेडच्या रसाळगड किल्ल्यावर. हा खाली जो तुम्ही बघताय ना, हे जुनं जावळीचं खोर आहे. म्हणजे चंद्रराव मोरे जावळीचे जे आपण म्हणतो, त्या जावळीच्या खोऱ्यातले हे तीन गड खेड तालुक्यात येतात, सुमारगड, महिपतगड आणि rasalgad. जेव्हा महाराजांनी जावळी जिंकली तेव्हा फक्त रायरीच नाही तर त्या संदर्भातले खेडपासून अगदी वासोट्यापर्यंत जावळी अंतर्गत जेवढे किल्ले आले तेवढे सर्व किल्ले महाराजांच्या आधिपत्याखाली आले. rasalgad म्हणजे चिपळूण आणि खेड या दाभोळ खाडी मार्गे जो व्यवहार व्हायचा, व्यापार व्हायचा, त्यावर एक चेकपोस्ट म्हणून एक किल्ला जो लक्ष ठेवेल खालच्या ह्या सगळ्या मुलखावर दाभोळच्या खाडीपर्यंत, असं एक महत्वाचं केंद्र होतं. आता आपण या किल्ल्याचे बारकावे बघूयात.
चालू
हे तेलाचा पूर्वी घाणा होता, पण आता रिन्युएशन मध्ये त्याचं काही अस्तित्व दिसत नाही आपल्याला. चला पुढे बघूया. या काय नाही, rasalgad किल्ल्यावर एकूण सत्तावीस ते अठ्ठावीस तोफा आहेत, ज्या आजही पाहण्याजोग्या आहेत.
चालू हा नाही.
म्हणजे याला गंज नाही आला, काही नाही. तुम्ही जवळ येऊन पाहू शकता. ह्याच्यावरती ब्रिटिश चिन्ह आहे, म्हणजे आपल्या साम्राज्यातल्या लोकांनी ब्रिटिशांकडून त्या बनवून घेतल्या असतील किंवा त्यांना ऑर्डर दिली असेल त्याची, अशी एक शक्यता आपण मांडू शकतो. मागे बघितलं, आता आपण किल्ल्यातून आतमध्ये आलो. हे समोर झोलाई देवीचं मंदिर आहे, झोलाई देवीचं मंदिर आणि पुढे बालेकिल्ला, ज्यामध्ये मेन सरदारांची घरं आणि त्यांचा चौथरा बाकी आहे. आणि समोर हा होळीचा मांड दिला, ज्यावर होळीचा कार्यक्रम होतो. चला बघूया. तर मित्रांनो, ही आहे सतीशिळा. सतीशिळा म्हणजे एखाद्या वीराच्या वीरगती प्राप्त झाल्यानंतर त्याच्या पत्नीने जेव्हा सती म्हणून जाते तेव्हा तिच्या स्मृतिप्रित्यर्थ सतीशिळा उभारतात. अशी ही जी उभी सतीशिळा आहे ती ओळखायची कशी? सतीशिळेवरती असं हाताचं निशाण तुम्ही बघू शकता, म्हणजे हे पतिव्रतेच्या बलिदानाचं प्रतीक आहे. आता ही अर्धी शतीशिळा आहे, कारण त्याची योग्य निगा न राखल्यामुळे त्याची हेळसांड झाले, पण अजूनही थोड्याफार त्याच्या पाऊल खुणा आपल्याला दिसत आहेत. इकडे हे प्राचीन झोलाई देवीचं मंदिर आणि तसंच शिवकालीन तिचा दीपस्तंभ. तसेच त्या झोलाईच्या मंदिराच्या प्रांगणात आपण बघू शकतो छोट्या मोठ्या तोफा आहेत. आणि ही आहे लाट, म्हणजे दरवर्षी इथे देवीचा उत्सव असतो साधारण मार्च ते मे महिन्याच्या दरम्यान. आणि इथे लाट त्याची बांधली जाते आणि ह्या देवीचा उत्सव इकडे साजरा केला जातो. ह्या प्राचीन मंदिराचं आता आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो इथं जाऊ मंदिरात बघू, मस्त लाईट नाही वाटतं. हम्म इकडे बघा छत्रपतींची मूर्ती वगैरे आहे
आणि पाषाणकृत झोलाई देवी.
आणि इथं झोलाई देवीचं मंदिर आहे, हे बघा.
ग्रामदेवता कोणती आहे? हेच ना. दुर्ग म्हटलं की तिथे पाण्याची सोय पाहिजे.
हम्म
हा जो टाका आहे ही गडावर गोड्या पाण्याची सोय केलेली आहे आणि त्या गोड्या पाण्याच्या टाक्याच्या वरतीच तुम्ही बघताय हा आहे बालेकिल्ला. बालेकिल्ला म्हणजे गडाचा मुख्य गाभा. मुख्य गड पडला तरी बालेकिल्ला लढवता येतो आणि ही त्याची आज ढासळलेली तटबंदी. तसंच समोर हे ग्रामदेवतेचं मंदिर आणि समोर पुरातन शिळा.
तर मित्रांनो काही अवशेष जे आहेत ना ते इकडे पण आहे. इथे तळं आहे, हे तुम्ही बघू शकता, इथं तळं आहे. म्हणजे खाली आपण मगाशी नाही का कासव बघितलं ते तळं आहे इथं. आणि इथं पाठीमागं पण ना म्हणजे जुन्या काळातल्या मूर्त्या आहेत, तर त्या पण आपण बघूया. तर मित्रांनो इथं ना तुम्हाला जर समजा म्हणजे खरा निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल आणि काहीतरी पुरातन गोष्ट बघायची असेल ना, एक नंबर बेस्ट पर्याय आहे. इतकं भारी आहे ना, इतकं भारी वाटतं, इतकं फ्रेश वाटतंय. आम्ही म्हणजे एवढा काही चढायचा नाही किल्ला, पण थोडं चढून आलो तरी पण इतकं भारी वाटतंय, म्हणजे एकदम एकदम भारी आहे. आणि इथून हे तुम्ही नजारे बघा ना, तुम्ही हे इथून नजारे बघा ना काय वाटतात, एक नंबर, एक नंबर म्हणजे एक नंबर. हे बघा एक नंबर नजारे वाटतात. तुम्हाला वाटलं वेळ भेटला ना इकडे आले तर नक्की या, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. इथं ना हे बघू शकता म्हणजे पुरातन मूर्ती आहेत, कसल्या आहे ते परफेक्ट नाही सांगू शकत. तुम्हाला जर माहीत असेल ना तर नक्की कमेंट्स करा. हे बघा इथे एक हे आहे मूर्ती आणि इथे एक हे आहे मूर्ती, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. तर मित्रांनो इथं बघा आता आपली मॅगीची तयारी चालू आहे, इकडे सगळं कटिंग कटिंग चालू आहे. हे बघा पातेला जरा भरपूर मोठा झाला फक्त मॅगीचे पॅकेटपेक्षा. आता काय मोठा प्रश्न पडलाय, काय होईल काय नाही बघूया. तर मित्रांनो इथं मस्त मॅगी शिजत ठेवलेली आहे, बघू आता केव्हा होते ती. नाही बघा तर मित्रांनो फायनली मॅगी झाले.
म्हणजे काय बांधिलकी भावकी ते थोडी एवढ्या संपल्या
त्यात पाहायला पाहिजे.
संपल्या हातात आहेत सगळ्यांचे.
बेस दे हा, हॉस्टेलची हॉस्टेलची पोरा नाराज नाही व्हायला पाहिजे.
हो हो, हातात घेऊन ये, हातात घेऊन ये सगळं.
इथं एवढं भरपूर आहेत.
काय मग कशी झाले मॅगी?
लॉजून दे.
एक नंबर झाला आमचा चौदा लाख सब डिव्हिजन.
मस्त ना? कितवी बारी ही आहे? कितवी बारी?
चौदा लाख ही पहिलीच आहे, नाही.
<laughs> पहिलीच बारी.
पूरा ऑफिस
काय भाई कशी झाली मॅगी? एक नंबर ना?
सुंदर. All credit goes to Ratnakar भाई. खत्म भी हो गई. अँड धूम सर.
तर मित्रांनो आता वरती आलोय आणि वरती इथं बघा हे म्हणजे थडगे वगैरे आहेत, हे तर तुम्ही बघू शकता, बरेच आहेत. तिकडे बघा एक तिकडे हे म्हणजे जरा स्पष्ट दिसतंय, व्यवस्थित आहे. आणि इकडचे जे आहेत ना ते बाकीचे असे म्हणजे एवढे स्पष्ट दिसत नाही. आता आपण पुढं बघूया, भरपूर पुढं आलोय. हे बघा तिकडे जायचं आहे आपल्याला.
आता आपण आलो रसाळगडच्या माचीवरती. खाली दिसतोय पूर्ण कोपी गावचा पूर्ण परिसर आणि इकडे तुम्हाला दिसतोय पुरातन शिव मंदिर. त्याची आज पडझड झाले. आपण प्रत्यक्षात जाऊन बघूया त्या मंदिराचे अवशेष.
तर मित्रांनो फायनली तिथं जे महादेवाचं मंदिर आहे ना, तर इथं आम्ही आता आलोय सगळे. आणि इकडं पिंड आहे, तिकडं पण जाऊया.
हा तो तिथे राहून चढला असता, माझ्या हातून तो गाईला तरी जाईल.
दाखवला
ते कुठल्या बाळाला सांगतात ऑफिसला काम आहे.
हे बघा. तर मित्रांनो हे आहे कोठार, कोठारच आहे ना? कोठार आहे इकडे.
जुना आहे बघा, हे सगळे कमान वगैरे दाखवा, श्रींचं वगैरे, गणपतीचा फोटो आहे वरती.
हा बापांचा फोटो वगैरे सगळा आहे. गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चला मध्ये जाऊया. भरपूर जुना आहे मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता.
गावकऱ्यांनी रिन्यू केलं
हे बघा, हे जेवण वगैरे करतात वाटतं इकडे, म्हणजे मुक्काम पण राहू शकता इथं आल्यावर, कॅम्प वगैरे करू शकता तुम्ही. चला जाऊया आता पुढं.
नाही, पेशव्यांचा कोण होता? इब्राहिम गार्दी.
बाजीराव.
इब्राहिम गार्दी.
तोफेची तोंडी देऊ का तुला? खाली आहे, खाली आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, rasalgad कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि सगळ्यांनी
लाईक करायचं.
तर लवकरच भेटूया.
पुढच्या व्हिडिओमध्ये.